जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलींना आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला जातीचे आपले दाखले जे तयार झालेले आहेत ते आज वाटपचं कार्यक्रम आहे. तर पहिल्या भागामध्ये तुम्ही बघितलं असेल ना, सर्व सर्व आपले जे कार्यकर्ता आले ते त्यांचे स्वागत केलेलं आहे आपण. तर आता दुसऱ्या भागामध्ये आपल्याला आहे ना, सर्वांनी म्हणजे काय आपला जो 65 दाखले जे होते आज वाटप करण्यामध्ये येणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहावा. तर आपले जसे कार्यकर्ता लोक आहे आपले, जसं अरुण कोष्टी साहेब आहे, नाना कासार आहे आणि आपले राजू निकम, ते सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. संजय कदम साहेब आहे आपले, भाई बापू नार्वे होते तिथं. सरी म्हणजे असे भरपूर कार्यकर्ता लोक आपले आलेले होते तिथं. तर आज त्यांच्या हाताने आपल्याला जातीचे दाखले वाटप करण्यामध्ये येणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहावा तुम्ही. व्हिडिओ पाहून पाहून बघू नका, म्हणजे कसं व्हिडिओच्या याच्यामध्ये पाहून पाहून बघितल्यावर आपल्याला त्याच्यातलं अर्थ समजून येणार नाही. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर वाट कसली बघतात, चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला.
श्रुतिका, मी मान्यवरांना विनंती करतो की दादा प्रभुणे आणि तहसीलदार साहेबांच्या हस्ते आणि सर्वच मान्यवरांच्या हस्ते या दाखल्यांचं वाटप होणार आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी नाव घेतल्यानंतर लवकर पुढे यावे. काळ आपल्याला वेळेची पण मर्यादा आहे. सर्वप्रथम श्रुतिका किशोर कोष्टी. जर विद्यार्थी किंवा विद्यार्थी नसेल तर त्यांच्या पालकांनी पुढे यावं. किशोर प्रकाश कोष्टी. इकडे येऊन पलीकडे जावं, म्हणजे गोंधळ होणार नाहीये. या साईडनी वरती व्यासपीठाच्या डाव्या साईडनी यावं आणि उजव्या साईडनी मागे जावं, म्हणजे गोंधळ होणार नाहीये. अंश अमित कोष्टी. टिपर्णा विनायक कासार. सोनाली Kiran Jadhav. Sonali Kiran Jadhav. Atharva Shankar Kasar. Atharva Shankar Kasar. Sujit Anil Kadam. Sujit Anil Kadam.
माझा अजून एक आहे.
Vinayak Suresh Rupali Kedarnath Jadhav. Kiran Tanaji Jadhav.
निलेश मधुकर हर्ष, निलेश नितेश मधुकर हर्ष, नितेश मधुकर, अनमोल रुपेश कदम, गौरव विनोद कदम, गोष्टी, साक्षी किशोर, रुपेश पूनमचंद, सगळ्यांना ऋषिकेश मुकेश राजपूत. सर्वांनी आपलं प्रमाणपत्र हाताने करायचे आहे.
आदेश अलख निरंजन. जय.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि गुरु गोरक्षनाथांची प्रतिमा देऊन इथं आपण स्वागत करतोय.
त्यांनाही विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचाही सन्मान इथं होत आहे. आणि सर्व मान्यवरांच्या आशीर्वादाचा सन्मान होत आहे.
यांच्या वतीनं पूर्ण कार्यक्रमासाठी माननीय देशमुख तहसीलदार आपल्या या महाराष्ट्र.
आज मी एक नाव घेतोय, विवेकानंदजी सुतार, सद्भाव गतिविधी जिल्हा संयोजक, विश्व विश्वकर्मा फाउंडेशनचे ते पदाधिकारी आहेत आणि ते सतत या कार्यामध्ये त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. सतत वेळोवेळी आम्हाला प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे सहकार्य केलं.
एक 2 मिनिटं पकडा, पाणी घेतो, पाणी घेतो त्यांना.
जसं आज या कार्यक्रमाचं संचालकची जबाबदारी त्यांनी एका शब्दामध्ये स्वीकारली, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि मी विनंती करतो की अरुण कोष्टीने त्यांचा सन्मान करावा. न म्हणण्याच्या शब्दावर आम्ही असे उंचावर उडी घेणारे जे आम्ही आमचे कार्यकर्ते आहेत नाथपंथी समाजाचे, तसं व्यक्तिमत्व आता आपल्यामध्ये उपलब्ध आहे. ॲडव्होकेट मुकुंदजी यजमान यांनी आम्हाला सतत चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर ताकद निर्माण करून पण एखाद्या पदाधिकाऱ्यासमोर कसं सामोरे जायचं, त्यांच्या या 3 महिन्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्यांनी आमच्यासाठी रात्रीचा दिवस करून त्यांनी आमच्या समाजाला न्याय मिळवून दिला. परत जितेंद्रजी ठाकूर हे आपले हितरक्षक आहेत भटक्या मुक्त विकास परिषदेचे, तसेच ताई, तसे आमचे पूर्ण टीम, प्रत्येक महाराष्ट्र प्रदेशाची पूर्ण टीम यामध्ये सहभागी झालेली आहे. मी विनंती करतो जितेंद्र ठाकूरजींना चेअरमन त्यांचा सत्कार करा. राजू निकम भाऊ राहणार पिंपरी, हा आज खरं सांगायचं म्हणजे त्यांची म्हणजे आताची परिस्थिती आहे, त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे, म्हणजे परिस्थितीचा विचार न करता ते सतत आमच्या बरोबर सर म्हटलं की निघणारे आणि प्रत्येक कामामध्ये पूर्णपणे स्वतःला भारून टाकणारे राजू निकम यांना मी आमंत्रित करतो आणि त्यांनी सत्कार स्वीकारावा. काय परिस्थिती होती की दारूचा अड्डा भरा, एखादं झोपडं भरा, रस्त्यावरचं नाही का झोपडं असतं 1930 सालाचं, अशी अवस्था गोरक्षनाथ मंदिराची झाली. पण त्याच्यामध्ये हरिहरी भाग घेणारे सोमनाथ निकम आणि Kiran Jadhav यांनी आपला मूल्य वेळ देऊन 1 रुपयापासून ते 5,000 पर्यंत वर्गणी जाऊन त्यांनी गोळा करून आम्हाला सहकार्य केलं. अशी मदत त्यांनी एक महिन्यात 50,000 रुपये अशी देणगी दोघांनी जमवून दिली. त्यांच्यामुळे आमचं मंदिर आता इतकं सुधारलं, म्हणजे सांगता येत नाही, 35% असं केलं की त्यांचा मोलाचा वाटा आहे. आणि त्यांनी आम्हाला एका शब्दावर त्यांनी स्वतःचा वेळ घालून असं प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आणि दुकानात जाऊन त्यांचा व्यवसाय लिंबू मिरचीचा व्यवसाय काका, लिंबू मिरची विकता विकता आपल्या समाजासाठी मी देणगी त्यांनी मागितली आणि 5 रुपये दिले तर स्वीकारले, अभिमानाने त्यांनी स्वीकारले, नाही नाही म्हटले. त्यांचा मी अभिमान करतो आणि त्यांना मी सांगतो की काकांच्या तर्फे Kiran Jadhav आणि सोमनाथचा सत्कार करा.
तसेच आपले संस्थेचे नाथपंथी डवरी सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष संजय कदम यांना मी सांगतो की त्यांचा मी सत्कार काकांनी करावा. संजय कदम हे स्थानिक सर्व सांभाळतात मंदिराचे देगला नवीन.
दोन्ही मंत्राने होणार आहे. रेकॉर्डेड आहे, आपण इथे रेकॉर्डेड तो ऐकणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. सर्वांसाठी अल्पोपहार आणि चहा पाण्याची व्यवस्था खाली केलेली आहे. सर्वांनी याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि या गोरक्षनाथ मंत्रानंतर आपला कार्यक्रम संपन्नाला
झाला कार्यक्रम झाला मस्त. बघा चालू आता नाश्ता पाणी पण करायला लागलं. चहा पण झाला, नाश्ता पाणी पण झाला. आकाश तुझी पोरगी बघ, चहा पिली का? वडापाव वडापाव खाल्ली. पाव पाव नाही, पाव तुम्ही घेऊन जाऊ का?
तर मित्रांनो, कार्यक्रम आता इथेच संपलेले आहे. आता चहा पाणी करून सर्वजण आपल्या आपल्या घरी निघून जाणार आहे. तर कार्यक्रम तुम्हाला कसे झालेले वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व नाथपंथी डवरी समाजाला आदेश आदेश.